चिकनची अगदी सोपी अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण एक चमचा काळा मिरपूड ब्लॅक पेपर घातलेला आहे. इथे छान कोटिंग यावी म्हणून कॉर्नफ्लोअर घालून घेतलेला आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्येच आलं आणि लसणासोबत हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता तिखटपणासाठी, पण आपण ते नंतर फोडणीवर घालणार आहे. आता हे पंधरा ते वीस मिनटं आपण मॅरिनेट करायला ठेवूया. तर वीस मिनटं झालेली आहेत आणि छान असं हे मुरलंसुद्धा आहे. आता याला आपण एक तडका देऊया. तर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक ते दोन चमचे आपण तेल घालून घेऊया आणि यावर आपण हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते घालून घेऊया. तीन ते चार मिनटं याला आपण असं छान शिजू देऊया. दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हे होऊन जातं, पलटी करून घेऊया. तर हे पहा, दोन्ही साईडला आपलं छान असं हे चिकन परतून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि याच पॅनमध्ये आपण बटर घालून घेतोय. छान मेल्ट बटर मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे, जास्तचा घाला म्हणजे याला चव छान येते. कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि त्याची स्लरी बनवून घेऊया. एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही स्लरी घालून घेऊया.
सोया सॉस घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर आणि यामध्ये हे जे चिकन आहे ते घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट आणि छान अशी ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही हे पार्टीसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. मुलांना तर अगदी छान स्नॅक्स म्हणून अगदी आवडीनं खातात. चवीला सुद्धा छान होतं. थोडंसं काळं मिरपूड घातलेली आहे, कारण इथे मी हिरवी मिरची घातलेली नाही. तुम्ही तुमच्या आवडीनं तिखट कमी अधिक करू शकता. तर हे पहा, अगदी सुंदर आणि छान असं हे आपलं चिकन तयार. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर असं हे आपलं बटर गार्लिक चिकन तयार आहे. हे पहा, चवीला सुद्धा खूप छान लागतं. यावर स्प्रिंग ओनियन टाकून घ्या. माझ्याकडे स्प्रिंग ओनियन नव्हता म्हणून मी कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, अगदी सुंदर असं हे तयार होतं. तर रेसिपी तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण बनवायला अगदी साधी आणि सोपी आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.